चला आम्ही आता इलो असो मसुऱ्याच्या पुलावरती. ही खाडी असा बघा, मस्त वातावरण आहे इकडचं. मसुरीची खाडी असा, म्हणजे नदीच बोलतात.
बरोबर की नाही? याच्यावर का तुमच्याकडे उपाय?
सकाळचं वातावरण बघा मस्त असं. तर बघूया. तर मित्रांनो, आज बघूया मामाकडे जाऊचा. मामाकडे आज गोंधळ असा, म्हणजे देवीची जत्रा असा, तर तिकडे जाऊचा असं आई घेऊन. तर बघूया आज कसं ब्लॉग होता तो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. असंच नवनवीन व्हिडिओ तुमच्या या चॅनलवरती बघून मिळतील. तर मित्रांनो, आम्ही जाऊ निघलो असो बांदिवड्याक मामाकडे. तर आई असं सोबत. तर आता आम्ही इलो बांदिवड्याच्या रोडला असं आडवली क्रॉस केला मी. तर मित्रांनो, आम्ही आता इलो बांदिवड्याक जाताना पहिला आधी ह्यो सडो लागता. सगळा काता असा, म्हणजे पूर्ण दगड असं. इकडे काय कोण शेती वगैरे करत नाही, कारण जिकडे तिकडे बघशात तिकडे संपूर्ण माळ असा, ओसाड माळ असा पूर्ण. तर मित्रांनो, इकडे बघू शकता, इकडे गणपतीचं मंदिर असा. या रोडने गेलात तर गणपतीचं मंदिर मिळतं. तर ह्यो पूर्ण माळ असा बांदिवड्याक जाताना पूर्ण खडका असत, ओसाडा वाळवंटात इल्यासारखं वाटतं कधी कधी. भरपूर ऊन असा. 11 वाजलेत पण ऊन भरपूर असा. तर आता 5 मिनिटात आपण पोचतलो बांदिवड्यात, म्हणजे माझ्या मामाच्या घराकडे. तर इकडचं बघा मस्त वातावरण असं, कारण इकडे लोकांची बागे असत, म्हणजे आंब्याची, काजूची वगैरे, माडा बिडाची भरपूर असत. कारण इकडे पाणी वगैरे भरपूर असल्यामुळे शेती वगैरे भरपूर करतात लोकांची. तर आता आम्ही फायनली पोचलो मामाकडे. हे बघा मामाचं इकडचं घर असं
किती आले, कुठून येत आहेत ते?
आणि हे आजूबाजू नारळाची वगैरे झाडा. तर मित्रांनो, कोण बांदिवड्याचा असला तर नक्कीच कमेंट करा. Malvan बांदिवड्याचं कोण असला तर.
तर मी चाललोय आता मित्रांसोबत मसुऱ्याच्या पुलावरती, इकडे फोटोशूट करू. मसुऱ्याक आम्ही बांदिवड्याक असो, हैसर आम्ही मसुऱ्याक जातलो आता. बागा बिगा असत. नंतर व्हॉइस ओव्हर करते. तर बघू शकता मस्त सनसेट हा. इकडचं वातावरण बघा, एक नंबर आहे. थंडी आतापासून चालू झाली, 5:45 वाजले आणि थंडी चालू झाली. मस्त वातावरण असा बघा. हैसरनं डोंगर चालू झालो. हो, अख्खो डोंगर हा. इकडे नुसते माड भरपूर असत. ह्या मंदिर खायचा लक्ष्मेश्वर.
लक्ष्मेश्वर. हा महालक्ष्मी.
अच्छा, हे बांदिवड्याच येतं ना?
होय, मांजर्ड्यात अजून मांजर्ड्यात.
पण बांदिवडा आहे ना, Malvan बांदिवडे.
गॉगल घालू.
हा, मस्त वाटत इकडे. इकडे पूर्ण शेती करतात ना लोक. इकडे बघू शकता सगळे शेती करतात, भाजी वगैरे घालतात. मळ्याचं मुळं असं खतरनाक वातावरण ना रे. चल चल तू चल. इकडे पूर्ण शेती करतात लोक, कारण इकडे पाणी वर्षभर असता, कारण खाडी वगैरे जवळ आहे इकडनं. सनसेट बघा, मावळता सूर्य. ए खाडी आहे का नदी आहे रे? नदी, पण खारा पाणी आहे ना? हा,
नाही रे, माहिती नाही.
कोण कोण सांगता खाडी आहे म्हणून ती.
नदी आता माका
अच्छा, खूप मोठी नदी आहे असा. कारण इकडनं ए समुद्र किती जवळ आहे?
आता तो
आता किती किलोमीटर आहे इथनं?
15 किलोमीटर आहे.
15 किलोमीटर. लोक इकडे शेती करतात, कारण वर्षभर पाणी असतं इकडे, त्यामुळे लोक शेती करतात. ते बघ आता हे पूल येतो ना, सूर्याचं पूल. एकाच खाडी बोलली जातात आणि नदी पण बोलतात. सनसेट पॉईंट आपण थांबव काय आता, थांबाय जरा, थांबतो, येऊ दे ना. तर गेलो पुढे, तो आधी आणून जाता, फोटो काढूचे होते. तरी बघ हे ना मसुरीची खाडी आहे असा, पण नदीच बोलतात. तर कोण मसुऱ्याचा असला तर नक्कीच कमेंट करा. असलं मग भारी वाटतं.
तर बघू शकता
एसटी नेत रे ती आम्ही रप्रवन इलो पुढे. काय बोललो आम्ही सगळी पुलार इलो लवकर बोलव गाडी घेऊन मामा आणि तू ये.
तर किती भारी वातावरण असा बघा. सगळे माडाची झाडं असत, जिकडे बघशा तिकडे साईडला तिकडे बघशा तिकडे माडाची झाडं असत.
तर मी काय बोलले ते माझ्या लक्षात नाही.
ही मसुऱ्याची खाडी आहे.
पाणी कमी झाला काय रे? कमी झाला
कसलं भारी व्ह्यू आहे बघा संध्याकाळचं.
ही पुलार येतली येत.
तर आता आम्ही मसुऱ्याच्या पुलावरती असो. तर मस्त वातावरण असं बघा, सगळे नारळाची झाडं वगैरे असत.
काय पिंजर पिंजर मारलं काय लपडा केलं?
आणि हे आपले मित्र विराज, मकरंद, समर्थ आणि राज.
अरे आणू काय काय
आम्ही आता इकडे इलो फोटोशूटला, जरा फिरूक पण नेलं असं.
करणो काय करता घरा
तर ही असा मसुऱ्याची खाडी. कोण असलं तर नक्कीच कमेंट करा, मसुऱ्याचं असलं तर.
40 मिनिटांनी एवढा
फुलं सगळे व्हिडिओ असतात.
पुढे जा हळूहळू, जवळ ना माझ्या एकदम.
खूप मोठी नदी आहे. तर आता आम्ही असं मसुऱ्याच्या बाजारपेठेत, ही बाजारपेठ असं मसुऱ्याची. रात्र झाली आहे. तर आता आम्ही चाललो घराक राजसोबत. राजचं थोडं काम होतं. ही बाजारपेठ असं मसुऱ्याची. हे बघा, संध्याकाळची 7 साडेसात झालेत. तर आपण देवळात गेलो असो आईच्या पाया पडाक. पावनाई मंदिर असा या बांदिवड्याचा. तर दरवर्षी गोंधळ भरता मोठो. तर पाया पडाक गेलो आम्ही आता मामाच्या गावाक. तर बघा मंदिरात खूप गर्दी आहे असा.
तर भरपूर गर्दी आणि खूप थंडी असा. रात्रीचे 12 वाजले आणि गर्दी बघा, भरपूर गर्दी होती. आता थोडी थोडी कमी झाली आहे कारण थंडी पण वाढली आणि लोक थोडी घरात गेली. तर इकडे पण बघा ही जेवणाची लाईन असा, म्हणजे प्रसाद असता चिकनचो. लहान मुलांका खेळाक गेम्स असतात ते बघा सर. तर इकडे बघा मकरंद, विराज, समर्थ आणि राज आम्ही सोबत इलो. तर आपले मित्र असत. इकडे आईस्क्रीम वगैरे. भरपूर थंडी आहे असा, बांदिवड्यात असा आम्ही आता. भरपूर गर्दी आहे, भरपूर दुकानं पण असत. हे बघा इकडे या साईडला. तर बघू शकता भरपूर दुकानं पण येलेली वेगवेगळ्या वस्तूंची वगैरे, खेळण्याची वगैरे. इकडे बघा गाडी लहान मुलांची, खूप गर्दी आहे असा. कोण बांदिवड्यातला असला ना नक्कीच कमेंट करा, कोण जत्रे गेलेला त्यांनी पण कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर बघा देवीचं मंदिर बघा आणि बघा कसले मूर्ती कोरलेले असतात बघा देवीचे, वेगवेगळ्या रूपामध्ये असतात देवी. या मंदिरात खूप कोरीव काम केलेलं असा. कधी येईल तर नक्कीच या पाया पडा. आई नवसाक पावणारी असा. हे बघा कसे मस्त मूर्ती कोरलेले असतात मंदिराच्या वरती. खूप गर्दी आहे आणि थंडी पण असा बघा. तर आता आम्ही पण महाप्रसाद घेऊ गेलो असो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.